नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण चाललो आहे दादरला आणि दादरला मुंबईतील सर्वात मोठा साई पालखी सोहळा आहे, कारण साईबाबांची पालखी रामनवमीनिमित्त मुंबई ते शिर्डी असा प्रवास करणार आहे, म्हणजे पायी पालखी सोहळा आहे आणि याची सुरुवात दादरवरून होणार आहे. तर आता आपण चाललो आहे दादर TT म्हणजे दादर पूर्वला आणि त्या ठिकाणी साई संस्थानाच्या म्हणजे जी ऑफिस आहे तिथून ती पालखी सोहळा चालू होणार आहे. तर आता आपण पाहूया कशा प्रकारे हा सोहळा येतो. तर आता आपण जाऊया दादरला आणि पाहूया म्हणजे या सोहळ्याचा आनंद घेऊया. आणि इकडे रथ सुद्धा तयार आहे. आणि आता आपण शिर्डी संस्थानच्या दादरच्या ऑफिसच्या समोर आहोत. इकडे रथ सुद्धा आहे आणि आतमध्ये पालखी आहे.
पूर्ण आहार सर्वोत्तम समर्पयामि. पुनते नाम ध्याता हरे संस्कृती पदार्थ तव चरणी धाविसे अनाथ धाविसे अनाथ आरती साई परमाया मोहित जन्मोचन झंगावे तद्भव कृष्णाने गावे जय देव देव नाथा पोर.
ओम श्री साईनाथाय नमः. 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 ओम श्री साई नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आणि आता पहिलं निशाण आलं इकडे. तुफान गर्दी आहे भक्तांची, खूप सारी गर्दी बघतोय आपण. आणि हळूहळू पालखी येते पुढे. आता पालखी निघाली आहे दादरवरून शिर्डीला. आणि इकडे सर्व भक्तांसाठी लाडू वाटप होते. आणि पालखी समोर भक्तांची गर्दी बघा.
पालखीबरोबर सर्व टेम्पो आहेत, त्याच्यामधून पाणी, खाणं सर्व काही टेम्पोने चाललंय. म्हणजे केवढा मोठा सोहळा आहे बघा. आणि हा बघा एक अप्रतिम रथ, साई रथ येते अजून एक. आणि सर्व गाड्या याच्याबरोबरच आहेत, म्हणजे साई पालखी सोहळ्याबरोबरच आहेत. आणि ह्या रथामध्ये बघा साई बाबा आहेत, भारी.
तर अशा प्रकारे आपण बघितला मुंबईतील सर्वात मोठा पालखी सोहळा. सुंदर असा साईरथ बघतोय आपण. तर तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही केलं नसेल तर आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशा मस्त मस्त व्हिडिओंचा आनंद घ्या. तुर्तास धन्यवाद.